मोफत वीज देणार, राहिलेल्या गावात विद्युतीकरण करणार, सुशील कुमार पावरा. बिरसा फायटरचे ध्येय क्रमांक 17. स्वातंत्र्याच्या 75 नंतरही नंदुरबार लोकसभा क्षेत्रात अद्यापही काही गावात वीज पोहोचली नाही. अनेक गावातील लोक अंधारात राहतात. शेतकऱ्यांना शेतीसाठी वेळेवर वीज मिळत नाही. त्यामुळे शेतातील पिकांचं अतोनात नुकसान होतं. परिणामी शेतकरी हताश होतो आणि आत्महत्येसारखे पाऊल उचलतो. काही वीज ग्राहकांना अमाप वीज बिल आकारण्यात येत आहे. ते सर्वसामान्य जनतेला परवडणारं नाहीये. म्हणून नंदुरबार लोकसभा क्षेत्रात वीज बिल शून्यावर आणणे आवश्यक आहे. सर्वांनाच आवश्यक असणारी वीज मोफत देणार, राहिलेल्या गावात विद्युतीकरण करणार हे आमचे बिरसा फायटरचे ध्येय क्रमांक 16 राहील. देशात फक्त दिल्ली व पंजाब राज्यातच 24 तास वीज मोफत दिली जाते. बाकीच्या राज्यात हजारो रुपये वीज बिल भरावं लागतं. दिल्लीत 2025पर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे. सोलरच्या माध्यमातूनही वीज पुरवता येते. दिल्ली व पंजाब सरकारच्या धर्तीवर 24 तास वीज मोफत देण्याचा प्रस्ताव केंद्र किंवा राज्य सरकारला देऊन वीज मोफत देण्यास आपण भाग पाडू, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.